इकडे दाखव तुझं तोंड. हा कर. कुंकू खात असत्यात भामटी, परत हसती. हे किती सांडलं कुंकू तू? किती सांडलं? हं? नुसतं तुझ्यावरच वास ठेवून राहू का मी? कुठून घेतलं होतं? तू पप्पाला बघते, सगळं खालीच ठेवतात नुसतं. कोणी सांडलं? कोणी सांडलं कुंकू? कोणी सांडलं? सांडशील परत घेशील? फटकाच देते तुला ठेवून आता. मारू मारू का तुला? मारू मारू मारते. सॉरी म्हण, सॉरी म्हण. परत घेशील कुंकू? घेशील का? कुंकामध्ये हात घालशील? कुंकू चाटशील? जीभ बघ कशी झाली लाल लाल, दाखव.
मला दाखव, दात दाखव, तीत.
टीत दाखव तुझे.
तीत.
कसे झाले ते? चल ब्रश करायला आता.
जीभ दाखव.
वान्यर तूच आहे ना? दाखव दाखव, कुठे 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 तुला बघू दे. आकर आकर. हा, कसे जात झाले. टीत दाखव. अगं बाया बाई, कुंकवानी सगळे रंगवले टीत तिना. आता करावं लागेल तोंडाचं ऑपरेशन डायरेक्ट. हा, डायरेक्ट ऑपरेशन करायचं. कसं करायचं? मम्मा मम्मा कसं हात हात कसं कापती सुरीनं? बोटं कसे कापायचे तुझे? तसे कापायचे होय? जाऊ पाहू दे कसे कापायचे. तसे कापायचे. चल आता एवढं पसारा मला सगळं आवरावं लागेल. हात नको घालू, नाही तर परत फटका खाशीन तो. किती कुंकू सांडलं. हा, तू कुंकू सांडला. आता तिथं बसू नको, चल आवरू दे मला. हा चल, आपण आवरून घेऊ. हा हो, कुंकू बस थांब. हाय फ्रेंड्स, रामराम मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मजेतच आहे. तशी मी आजारी आहे आज, त्यामुळं आज ड्युटीला मी अचानक सुट्टी मारली. आज अचानक माझी तब्येत बिघडली, म्हणजे कालपासूनच मला वाटत होतं, पण सकाळी खूपच त्रास व्हायला लागला. म्हणलं चला आज सुट्टीच घेऊया.
तर मला वर्षातून एकदा दोनदा ॲसिडिटीचा त्रास होतो. एरवी मी काही पण कधी पण कोणत्या वेळेला काही खाल्लं तरी मला कशाचाच त्रास होत नाही. जागरण केलं तरी पण मला जास्त त्रास होत नाही. पण काल जरा धावपळच झाली, पाणी पण आलं होतं. पाणी आमच्याकडे काही वेळेला 2:30 वाजता येतं, पहाटे 3 वाजता येतं. तर मग झोपमोड होतीच. अगोदर उठून पाहिलं, पाणी आलेलं नव्हतं. उठून पाणी भरलं आणि शर्वचं पण सर्व आवरून दिलं. मला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं तर बाहेर गेले. खूप दिवसानंतर उन्हात गेले, त्यामुळे त्रास झाला की कसा त्रास झाला मला कळालंच नाही. पण आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे जे उन्हात काम करत नाही त्यांनी तर स्वतःची काळजी घ्यायलाच पाहिजे, कारण त्यांनाच ऊन लागतं. ज्यांना दररोज उन्हात काम करण्याची सवय आहे त्या व्यक्तींना काही होत नाही, पण जे कधीमध्ये उन्हात बाहेर निघतात म्हणजे आमच्यासारखे, माझ्यासारखे, तर मला उन्हाचा त्रास झाला की ॲसिडिटीचा त्रास झाला, कशाचा झाला माहीत नाही, पण खूपच त्रास झाला. आणि बरं झालं ते ॲसिडिटी म्हणा पित्त म्हणा एकदा निघून गेल्यावर जरा बरं वाटतंय. तसं आज दिवसभर जेवण केलं नाही तरी पण मला माझा चेहरा फ्रेश वाटतोय. बरं वाटलं, थोडंसं तोंडात आहे वेगळंच फील होतं आहे. तर मला एवढंच म्हणायचं, आता उन्हाळा सुरू झाला तर प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यायलाच पाहिजे. आमची परीचे पण कामं चालू आहेत. परी पिती पाणी. तर आम्ही पारायण सुरू केलं आहे शिवलीला अमृतचं, पण लेकरं काय जागेवर ठेवीनात ग्रंथाला, इकडून हलव तिकडून हलव चालूच आहे. दिवा वगैरे, दिवा खाली होता तर तो वर उचलून मांडलाय. सगळं परीनं इकडे हे केलं आहे आणि दिवा पण लागली होती पेटवायला. हे आमचं छोटंसं देवघर. हे देवघर छोटं की मोठं त्याला हे नाही, पण माणसाची श्रद्धा असावी. देवघर यासाठी वरती आहे की परी सर्व देव खाली घेत होती खेळण्यासाठी, म्हणजे काही तर हरवले, कुठे टाकले काय टाकले काही कळालंच नाही, म्हणून देवघर आम्ही वर मांडलं आहे. नारळ आणली होती पण ती काय झालं नाही, थोडेसे खराब पण झालेत वाटते. खूप दिवस घरात तसेच नारळ राहिल्यामुळे ते पण खराब झालेत. पण साहेबांना वेळ नाही मिळाला त्यातील पाणी काढण्यासाठी. आज पण पाणी काढून द्यायला वेळ नाही मिळाला.
आता हलकंसं अन्न करावं म्हणून इकडे डाळ शिजवून ठेवलेली आहे. भात करायचा बाकी आहे. आता डाळ भातच करणार आहे. सकाळी भाजी पोळी केली होती, त्यातली पण बरीचशी शिल्लक आहे. धरे पाणी.
नाही.
हो का, तू पण आली का? बरं झालं. शर्व खेळायला गेला होता. थकलास तू? होमवर्क काय दिलं तुला? चला आता होमवर्क दाखव. 5-10 मिनटं TV बघ फक्त. किती?
5 आणि 10.
हां, 5 आणि 10 15 झाले ते. फक्त 10 मिनिट TV पहा आणि नंतर होमवर्क करायला लागा. हे आमचे लेकरं दिवसभर परेशान करतात नुसते. चल इकडे ये, नमस्कार नाही केला तू.
नमस्कार.
इकडे येऊन कर. हां, नीट कर.
नमस्कार.
हां, कर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अरे मागे मागे कशी पळती?
नमस्कार.
बरं ठीक आहे, कळालं तुझं नाव. हां, आज उभा राह आणि कर आता हो.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
<laughs>
नमस्कार.
Good night.
Good night today.
Take care नाही म्हटले तू.
Take care.
घरात जर कोणी करणारं नसेल तर तुम्ही आजारी पडा किंवा काही पण करा, काही पण झालं तरी स्वयंपाक करावाच लागतो. तसं माझं आहे, मी काही खाल्लं नाही खाल्लं कुणाला काही फरक पडला नाही, स्वयंपाक तर करावाच लागतो. त्यामुळं आता स्वयंपाकाच्या तयारीला लागले. भात केला, वरणाला फोडणी दिली, म्हणजे माझा स्वयंपाक पण झाला फिनिश. तेवढा तर करावाच लागतो आपल्याला. तशी मी आजारी पडत नाही, मला नाही वाटत म्हणजे मी आजारी पडते म्हणून. असंच मध्येच हे थोडंसं होतं, ॲसिडिटीचा त्रास तर होतोच होतो, तो पण 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून दोनदा असतात, म्हणजे तेवढं तरी आपलं पित्त वगैरे निघून जातं. आता लागते राहिलेल्या कामाला, पटापट काम करते. असं माझं पण असं कधी होत नाही, मी घरी असो किंवा ड्युटीवर असो कधी स्वयंपाक करत नाही असं नाही. प्रत्येक दिवशी मी स्वयंपाक करूनच घराच्या बाहेर निघते. किती पण उशीर झाला उठायला तरी फास्ट फास्ट आवरते. माझं तर असं आहे, जेव्हा मी जास्त उशिरा उठते ना तेव्हा एकदम फास्ट काम आवरतं, पण लवकर जर उठले ना मग हळूहळू मग आणखीन वेळ लागतो.
तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.